शाळा महाविद्यालयांमध्ये माजी विद्यार्थ्यांच्या रियुनियनच्या अनेक कार्यक्रमांबद्दल तुम्ही ऐकलं असेल. कदाचित तुम्ही अशा रियुनियनच्या कार्यक्रमांना हजर राहिला असाल. अशातच IIT Mumbai शिकलेल्या आणि आता उत्तम करिअर घडवलेल्या माजी विद्यार्थ्यांनी IIT मुंबईला तब्बल 21 कोटी रुपयांची देणगी दिली आहे. माजी विद्यार्थ्यांच्या रौप्य महोत्सवी बॅचनं संस्थेच्या लेगसी प्रकल्पासाठी ही देणगी दिली. संस्थेतील महत्त्वपूर्ण संशोधन प्रकल्पांसाठी ही देणगी वापरली जाणार आहे. यामुळे IITच्या 2030मध्ये जागतिक शिक्षण संस्थांच्या क्रमवारीमध्ये टॉप 50मध्ये स्थान मिळवण्याच्या प्रयत्नांना मोठं योगदान मिळणार आहे. IIT मुंबईनं संस्थेतील विविध शैक्षणिक सुविधा आणि संशोधन प्रकल्पांसाठी निधी गोळा करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. हेच डोळ्यासमोर ठेवून 1999 सालच्या बॅचनं 25 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं थेट देणगी स्वरूपात मदत देण्याचा कौतुकास्पद निर्णय घेतला. संस्थेला आपण काही देणं लागतो या भावनेतून माजी विद्यार्थ्यांनी उचललेले हे पाऊल नक्कीच वाखाणण्याजोगं म्हणावं लागेल.